हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर तुमचं Nitas lifestyle and fashion यामध्ये स्वागत करते. तर इथं बघा, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगितलेलंच आहे त्याचप्रमाणे सहा सात ब्लाऊज एकखट्या कसे कटिंग करायचे तेच आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, मी हे अस्तर आहे. तर हे अस्तर किती इथं ब्लाऊज सांगू का? अस्तरचे एक दोन तीन आणि चार अस्तर, म्हणजे चार अस्तर म्हणजे चार ब्लाऊज मी एकखट्या कट केलेले आहेत. तर आता हे हे बघा, तर थोडीशी अशी पिन लावून घेतलेली आहे, बाहीच्या जागेवर पण थोडी अशी पिन लावून घेतलेली आहे. इथं पण बघा हा कटोरी ब्लाऊज आहे. तर हे सगळं आता मी सेपरेट करते, जेणेकरून आता माझं फास्ट कटिंग आहे की नाही, मग ते कसं कट करायचं तेच असं एकखट्या तुम्ही अस्तर हातरून घ्या, त्याच्यानंतर त्याच्यावर तुम्ही हे करा, प्रेस करून घ्या इस्त्रीने. कारण काय होतं, इस्त्रीने प्रेस केले याला जे अस्तरला घड्या असतात जास्त, ते घड्या निघतात इस्त्रीने आणि मग आपले ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते. तर इथे बघा, ही चार प्रकारचे चार मी वेगळे वेगळे मांडून घेते. हे बघा, जेणेकरून आता हे बघा, हे रेड, हे ग्रीन, हे ऑरेंज, हे असे सगळं सेपरेट करून घ्यायचं, जेणेकरून फास्ट एक खट्यात तुम्ही असे सात आठ नऊ ब्लाऊज कट करू शकता. पण हा याच्यासाठी हे ब्लाऊज एकाच मापाचे असले पाहिजेत, हे पण खूप महत्त्वाचं आहे. हां, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण हे सगळे एकाच कस्टमरचे येतं, त्याच्यामुळे मी ही असं ट्रिक वापरली आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे खूप ब्लाऊज येतील एकाच कस्टमरचे आणि त्यांना अर्जंट पाहिजे असेल तर ही टेक्निक तुम्ही वापरू शकता. तर ही टेक्निक तुम्ही वापरू शकता, याने काय होईल, लवकर ब्लाऊज कटिंग केले जातील. तर आता हे बघा, मी हे सगळं सेपरेट करून घेतलेलं आहे, हे सगळं सेपरेट करून घेतलेलं आहे आणि हे माझ्याकडे पीस आहेत. तर आता हे पीस मी कुठला कशावर आहे, तर हे ऑरेंज कलरचं हे याला अस्तर आहे, त्याच्यामुळे हे मी आता ह्याच्यावर ठेवून हे लगेच कट करणार, हे साईडला ठेवून देते. त्याच्यानंतर हे रेड कलरचं आहे, रेड कलरचं हे मी कट केलेलं अस्तर याच्यावर ठेवते, हे पण साईडला ठेवते फास्ट कटिंगसाठी, कारण आपण अस्तर हे परफेक्ट असतं आपलं अस्तर, ज्यावेळेस आपण अस्तर कट करतो हे परफेक्ट असलं पाहिजे, जेणेकरून मग वरचा मेन फॅब्रिक जो आपला कपडा शिवायचा आहे तो आपल्याला थोडा एक्स्ट्रा असतो. मग हे सुद्धा बघा मी व्यवस्थित इकडे ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे पण बघा, हे नेटेड आहे, नेटेडला हे ग्रे कलरचं अस्तर आलेलं आहे. तर हे अस्तर मला कस्टमरनेच आणून दिलेले होते. तर ही सगळी चार कलरची एकाच कस्टमरची येतं. तर ही साईडला ठेवली. त्याच्यानंतर हे आता उरलेला कपडा आहे ब्लाऊजमधून, तर हो हा पण मी सेपरेट करून घेणार आहे. फास्ट कटिंगसाठी आपल्याला करायचं आहे हे.
त्याच्यानंतर बघा रेड, व्हाईट, ग्रे आणि ऑरेंज. तर हे सगळं मी ज्या त्या कपड्याचं आहे ते सेपरेट करून ठेवलेलं आहे इथं, तर बघू शकता. तर हे सेपरेट केले. आता त्याच्यानंतर मी हा पीस कट करायला घेते. तर हा पीस कट करताना आता काय डायरेक्ट हे करायचं, मेन फॅब्रिक हे असं हातरून घ्यायचं. आधी अगोदर व्यवस्थित बघायचं, कारण फॅब्रिक एक येतानाच कटकट येतं, त्याच्यात जर आपण थोडंसं का व्यवस्थित नाही बघितलं तर मग आपल्याला ब्लाऊज पुरत नाही कटिंग करताना, त्यासाठी व्यवस्थित हातरून घ्यायचं. तर कटोरी साईज इथं हातरायची, त्याच्यानंतर क्रॉस पट्टी इथं टाकायची, त्याच्यानंतर हा पाठीचा भाग इथं टाकून घ्यायचा. हे बघा, त्याच्यानंतर स्लीव्ज मी इथं ठेवले. त्याच्यानंतर हे पाठीच कटोरीचा साईडचा भाग आणि ही आपली कटोरी. तर असं अगोदर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि डायरेक्ट कट करायचं. तर ही सोपी ट्रिक तुम्हाला कशी वाटते हे पण मला नक्की क-, कमेंट करून सांगा, आणि कोण कोण ह्या ट्रिकने कट करते ब्लाऊज हे पण मला कमेंट करून सांगा. हे बघा, खूप जर अर्जंट तुम्हाला ब्लाऊज असेल तर तुम्ही असं हे करू शकता. काय होतं दिवाळीच्या पिरियडमध्ये ह्याच्यामध्ये खूप अर्जंट ब्लाऊज एकाच व्यक्तीचे दोन दोन तीन तीन ब्लाऊज असते, त्यावेळेस आपल्याला टाईम पण खूप कमी असतो. त्यावेळेस तर मी तर सगळे एकाच कस्टमरचे ब्लाऊज असेल तर असेच कट करते, जेणेकरून माझं स्पीड वाढतं. मग एक दिवस असंच द्यायचा कटिंगसाठी, आणि ब्लाऊज स्टिच करायला वेळ लागत नाही, कटिंगला थोडं माप घेऊन वेळ लागतो, त्याच्यामुळं कटिंगचं कसं असतं, कटिंगवरच ब्लाऊजची फिनिशिंग राहते. कटिंग तुम्ही व्यवस्थित केलं की ब्लाऊज व्यवस्थित बसतो. तर हे बघा, आपलं अगदी पाच मिनिटात हा ब्लाऊज कट करून झालेला आहे. आणि त्याच्यानंतर हे उरलेलं कापड पण मी इथे ठेवून घेते. हे बघा, अगदी पाच मिनिटात हा रोल करून सुद्धा झालेला आहे माझा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा अशा छानशा व्हिडिओमध्ये. Take care.